नमस्कार, Devangee Bhakti या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कहाणी आदित्यराणूबाईची थोडक्यात सांगत आहे. ऐका आदित्यराणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तेथे नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. काय ग बायांनो, कसला वसा वसताय तो मला सांगा. तुला रे कसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मासात येईल पहिल्या आदित्यवारी मौन मुकाट्याने उठावं, सचीळ वस्त्रसहित स्नान करावं, अमोदक पाणी आणावं, विड्याच्या नागवेलीच्या पानावर रक्तचंदनाची रानूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुताचा तांतू करावा, त्यास सहा गाठी द्याव्या, पान फूल व्हावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलांचा झेला, दशागंधाचं धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास चाळावी, माघी रक्तसप्तमी संपूर्ण करावी. संपूर्णास काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकडं तूप, मेहू मेहून जेवण आणावं. असं असेल चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा म्हणून द्यावा. आपल्या वंशाचं उद्यापन करावं. असा हा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राणीचे रा राजाचे राणीने सांगितले, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमची मुली गरिबांच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटकी करत नाही. राजाची राणी करून प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या. एका राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकींनी बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा, गूळ खा, पाणी घ्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी ऐकायची आहे, ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. तिने पाहिलं, आपला बाप आला आहे म्हणून बसावयास पाट दिला.
पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पीत नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची सहा मोते आणली. तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ते ऐकली. नंतर जेवू खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्यवान नांदत आहे. इकडे दरिद्री जी झाली होती तिने आपल्या लेकीला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? काय आला आहे? फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदरांनी घेऊन या. परसदराणी घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरला, मनमोहर भरल्या. बाबा कोठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून जा. वाटेने आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण मावळ्याच्या रूपाने आला. हाताचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? देवेने देवाने दिले, कर्माने नेले. कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं, पण ते सर्व गेलं. पुढं दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. मग प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितलं. मग प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून मनमोहरांनी भरून दिली. बाबा कोठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. देवाने दिले, कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं पाहिल्यासारखा प्रधानाच्या राणीने घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, नारळ पोखरून मोहरांनी भरून दिला. कोठे ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? आई ग, मावशीने दिले, पण देवाने ते सर्व बुडाले.
चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीने घरी नेऊन न्हाऊ माखू घातले. पीतांबर नेसायला दिले. जेवू खाऊ घातले. त्यालाही दह्याची शिदोरी मोहराणी घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिजोरी शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? आई गं, मावशीने दिले, पण दैवाने ते सर्व नेले. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेली. न्हाऊ घातली, माखू घातली, पाटव नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा वसतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं चांडाळणी, पापिणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं. राजाच्या राणीने विचारले, याला उपाय काय करू? तेव्हा तिने उपाय सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलावणं धाडलं. मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिणीला छत्र कुठली, चामर कुठली, पाईक कुठली? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावून आला. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केला. वाटेने घरी जाऊ लागली. तो पहिल्या मजलेस स्वयंपाक केला. राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा हे अहंकारा, पिटा रे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी नाही, काही नाही. वाटेने एक मोळी विक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणी घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा राणीने वसा सांगितला. पुढे दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा रा कहाणीची आठवण झाली. करा हे अहंकारा, पिटा रे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही. असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीने सहा मोते घेऊन तीन आपल्याला घेतली, तीन माळ्याला दिली. राणीने कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावे माळ्याने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ?
काय वसा असेल तो मला सांग. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा हे हाक हाकारे पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध घ्या. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी आहे. तिचा मुलगा वनात गेला आहे. एका डोहात बुडाला होता. एक सर्पाने खाल्ला. यामुळं ती चिंताक्रांत बसली आहे. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. बरं, येते. मग ती राणीकडे आली. राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला. डोहात बुडला होता, तो आला. सर्पाने खाल्ला होता, तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढं चौथ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला. राजा राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा हे हाकारा पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. काळा डोळा, मासाचा गोळा, हात नाही, पाय नाही असा मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताणा झाला. सहा मोत्याची होती. तीन मोती त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोती आपण घेतली. राणीने मनोभावे कथा सांगितली. ती त्याने ऐकली. त्याला हात पाय आले. देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय होसा वसा तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आला. स्वयंपाक केला. सत्यनारायण जेवायला घातले. साती दरवाजे उघडले. लोहगाळ पाणी तापविलं. पडछत्र पक्वाने प जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांनी पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणी पापिणीचा केस आहे? राणी राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळ चवाळ डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारणीला, कोणा डोळा मासाचा गोळा, इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठाउत्तराची कहाणी पाचाउत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.